मंगळवेढा तालुक्यातील दक्षिण भागातील पाटकळ, खुपसुंगी, गोनेवाडी, शिर्शी, जुनोनी व परिसरातील गावांना उद्योजक बाळासाहेब ताड यांच्या वतीने दररोज 25,000 लिटरपेक्षा जास्त मोफत पाणी वाटप कार्याचा शुभारंभ गुरुवार दिनांक 3 एप्रिल रोजी आमदार समाधान दादा आवताडे यांच्या शुभ हस्ते संपन्न करण्यात आला. उद्योजक बाळासाहेब ताड यांच्या संकल्पनेतून दक्षिण भागातील जनतेला उन्हाळ्यात पाणी मिळणार असल्यामुळे नागरिकांमधून आनंद व्यक्त होतोय.
मंगळवेढ्याच्या दक्षिण भागाचा टंचाईग्रस्त भाग म्हणून या भागाचा 35 गावाचा प्रश्न गेल्या अनेक पिढ्यापासून चालू आहे. या भागामध्ये अतिशय दुष्काळग्रस्त अशी जनता आपलं जीवन जगत असून या भागात
सध्या पाण्याची परिस्थिती काय आहे?
आता या भागामध्ये पाणी कुठलीही ओढा, नदी किंवा कुठलेही पाण्याचं साधन मोठं नसल्यामुळं अतिशय पाण्याची बिकट अवस्था आहे.
काय पाणी पुरवठ्याची साधनं काय?
पाणी पुरवठ्याची जरी साधनं असली तरी पाणी त्या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळे या ठिकाणी कुठलीही गोष्ट या ठिकाणी लोकांच्या पर्यंत पोहोचत नाही. आणि याचीच प्रचिती म्हणून थोडासा एक वेगळा त्याच्या पुढचा विचार येऊन बाळासाहेब ताड यांनी जरी ते मुंबईला राहणार असले तरी एक गावचं देणं लागतं, गावचा एक आपण ऋणी आहोत अशा भावनेतून त्यांनी ही केलेली योजना आहे. परंतु
साधारणपणे कसा पाणी वाटपाचा कार्यक्रम असतो?
साधारणपणे या सहा गावांना अतिशय पाण्याचा प्रश्न भेडसावत असणारी सहा गाव आहेत. त्यामध्ये पाटकळ आहे, खुपसंगी आहे, जुनोनी आहे, खडकी आहे, शिर्शी आहे आणि गोनेवाडी आहे. तर या गावांना प्रत्येक गावाला एक टँकर अशी सध्या तरी योजना केलेली आहे. एका गावाला साधारणपणे जरी 25,000 लिटर पाण्याची आवश्यकता असली तर निदानपणे एक 20,000 लिटर तरी पाणी त्यांना मिळावं अशा प्रकारची सध्या ही योजना तयार करून ठेवलेली आहे. ज्या त्या भागामध्ये ज्या गावामध्ये जाईल त्या ठिकाणी 2-3 ठिकाणी पाणी पुरवठा ज्या ठिकाणी उपलब्ध असेल त्या ठिकाणाहून हे टँकर भरले जाणार आहेत. गावात झाल्यानंतर वाडी वस्त्या ज्या आहेत त्या वाडी वस्त्यामध्ये त्या पाणी पुरवठ्याची व्यवस्था केली जाणार आहे. सकाळी 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत ही पाणी पुरवठ्याची योजना ही क्रमाक्रमानं येणार आहे. आज समजा या गावाला सकाळी 8ला मिळालं तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 8ला मिळेल, परंतु प्रत्येक गावाला ही वाडी वस्तीवर पाणी मिळण्याची व्यवस्था ही.
पर्यंत
शिवाजी सुखदेव खुळे, शिवभक्त खुळे महाराज, राहणार पाटकळ या गावचा मी रहिवासी आहे आणि माझं सध्या वय आहे 50 वर्ष. आणि 50 वर्षात आमच्या ह्या भागात 50 वर्ष म्हणजे 45 वर्षापासून म्हणजे मला कळत्यापणापासून उन्हाळ्यामध्ये पाण्याच्या पिण्याचा प्रश्न हा गंभीर होत जातोय आणि बरीच वनवन लोकांना पाण्यासाठी करावी लागते.
24 गाव हे दुष्काळीग्रस्त गाव असल्यामुळं पिण्याच्या पाण्यासाठी म्हणा किंवा शेतीसाठी म्हणा पाण्याचा भरपूर संघर्ष करावा लागतो.
आता हे पाण्याचं टँकर सुरू करण्यापाठीमागे काय, कोणत्या विचाराने किंवा कोणत्या भावनेनं पाण्याचं टँकर सुरू केले?
या ठिकाणी कसं आहे, गावाला पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. पाणी मिळत नाही लोकांना, 8-8, 10-10 दिवस पाणी मिळत नाही. त्याच्यामुळं बाळासाहेब उर्फ आनंद, आनंद उर्फ बाळासाहेब ज्ञानोबा ताड यांनी या पाण्याची संकल्पना काढली आणि आम्ही ग्रामपंचायत सदस्य 6 जणांनी यांना म्हणजे सपोर्ट करून गावाला पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागू नये यासाठी हे पाण्याचा प्रश्न गावाचा सुटावा म्हणून आम्ही ही पाणी वाटपाचं नियोजन केलेलं आहे. इथून आता ह्या वर्षी जसं पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, पाणी वाटप करावं लागायला लागले, टँकर लावावं लागायला लागले, तर आम्ही आमदार साहेबांना अशी विनंती केली की पुढच्या एप्रिल मे महिन्यापर्यंत आम्हाला पाणी टँकरनं नको तर दंडानं किंवा पाटानं मिळावं, अशी आम्ही आमदार साहेबांना विनंती केली.
काय म्हणाले आमदार?
आमदारांनी आश्वासन दिलंय की 4 महिन्यामध्येच तुम्हाला ह्यातला पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण करून तुम्हाला पाटानं किंवा दंडानं पाणी मिळेल याची मी तरतूद करतो, असं आश्वासन आमदार साहेबांनी दिले.
साधारणपणे सध्या
संकल्पना केलेली आहे. सध्या पाटकळचा सुपुत्र आहे हा, राहायला सध्या मुंबईमध्ये आहे, पण गावासाठी एवढी मोठी धडपड केली आणि गावासाठी मोफत पाणी वाटप करून गावाची ताण भागवण्याचं काम केले, त्याच्याबद्दल मी त्यांना बाळासाहेब उर्फ आनंद उर्फ बाळासाहेब ताड यांना धन्यवाद मनापासून देऊ इच्छितो.
चालू केले, काय सांगताल तुम्ही बाळासाहेब?
ही खूप चांगली गोष्ट आहे की बाबा आज आम्हाला सध्याला जनावराला पाणी नाही आहे, प्यायला पाणी नाही आहे, तरी हे बाळासाहेब जे ताडसाहेब आहेत त्यांनी ज्यावेळी गावाकडे आलं तर त्यांनी बघितलं ते सध्या पाणी बोरला बी नाही, आपसालाही बोर नाही आणि विकत घ्यावं म्हणलं तरी सुद्धा पाणी नाही आहे गावात. ह्याने ही गोष्ट लक्षात आल्यानंतर ह्याने म्हणले आपलं पाणी मोफत दिलं, ही खूप मोठी गोष्ट आहे, ही पुण्याची गोष्ट आहे. त्यामुळे ह्यांना आम्ही मनापासून यांचे धन्यवाद करतो.
आमचे बंधू बाळासाहेब ताड यांनी मनात संकल्प धरून हे पाण्याचं टँकर चालू करायला काय शासनाला निधी नाही किंवा आमदार खासदारचा कोणाला स्वतः तो करताना ही स्कीम राबवण्यात आलेली आहे. त्यामुळे आपलं आमदारच्या हस्ते उद्घाटन केलं, आमदारला बोलवून. आमचा काही वर्षाचा पाण्याचा प्रश्न होता तो बी मांडला आमदार पुढं. आमदारने बी त्याची उत्तरं दिली, बाबा येत्या 4 ते 6 महिन्यात मी काम चालू करून तुम्हाला पुढच्या दिवसापर्यंत दंडानं पाणी देऊ, पाटानं पाणी देऊ म्हणून आम्हाला आमदारने बी सांगितलं. आणि पहिल्यापासून आमदार जोपासून उभा राहतो तोपासून आमदारच्या मागे पाटकळ 70% गाव पाटकळ हे आमदारच्याच मागे आहे. आमदारला विरोधच नाही गावात. 70% गाव आमदारच्या मागे असल्यामुळं आमदारची बी इच्छा, गावावर प्रेम आहे, मर्जी आहे, श्रद्धा आहे आमदारची बी. त्यामुळे गावाला बी आमदार म्हणते, म्हणून आम्ही आमदारच्या हस्ते उद्घाटन केलं. उद्यापासून चालू करणार आहे पाण्याचे टँकर.